केळगाव जिल्हा परिषद शाळेकडून स्वच्छता अभियानांतर्गत दुसऱ्या टप्प्यानुसार गावभरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सिल्लोड तालुक्यातील केळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडून एक ऑगस्टला सकाळी जिल्हा परिषद शाळेपासून स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी हनुमान मंदिर, बाजारपट्टी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर तसेच गावातील मुख्य रस्त्यांची विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली आहे. याप्रसंगी केंद्र प्रमुख एस जी वानखेडे, मुख्याध्यापक एस एच तडवी, शिक्षक P N Bansod, R M Kumbhare, P B Gajbhiye, P S Zilte, R A Thorat, Dabhade Patil, Trimbak More, Kishor Nikam, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विष्णू मग, शेषराव कोल्हे, प्रदीप चौथमल, दत्तू मग, बबलू जाधव, मनोज पवार, अंकुश कोठाळे, पंढरीनाथ कोठाळे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anis Beg, M C N news, Ambhai, Sillod.
प्रमाणे ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत आमचे माननीय गट विकास अधिकारी पगार सर आणि माननीय बी ओ साहेब पवार सर यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत या स्वच्छता अभियानाच्या पंधरवाड्यामध्ये आज केळगाव येथे सर्व विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांच्या सहाय्याने साफसफाई करून घेण्यात आली. तसेच या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी सुद्धा मदत केलेली आहे आणि गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन साफसफाईचं महत्त्वसुद्धा कळवून देण्यात आलेलं आहे.
दिला त्या जी आरनुसार सतरा सप्टेंबरपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत पूर्ण गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान राबवणं चालू आहे. प्रत्येक कार्यालय वगैरे स्वच्छता वगैरे करणं. आज आमच्या जिल्हा परिषद शाळेचा दुसऱ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांनी, स्काउट गाईडचे मुलं मुलींनी आणि इतर सर्व सातवीपर्यंतच्या मुला मुलींनी आज गावात जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी काळी कचरा, पन्न्या, बॅग वगैरे सगळं साफसफाई केली, झाडून घेतलं आणि सगळं या स्वच्छता करण्यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांचं, स सर्व शिक्षकांचं सहकार्य लाभलं आणि गावातील ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक या सगळ्यांनी सहकार्य करून आमच्या विद्यार्थ्यांना आज केळीचा नाश्तासुद्धा खाऊ घातला. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी स्वच्छता अभियानाचा घेतला जातो शाळेतर्फे, एवढं मी केंद्रप्रमुख या नात्यानं सांगतो.